नमस्कार. Aajcha Divas Majha.
सामान्य माणसाला बुद्धी नाही आहे. बुद्धी म्हणजे कोणची? इव्हॅल्युएटेड बुद्धी. त्यामुळे जेवढे काही सरकारी कर्मचारी किंवा लोकप्रतिनिधी बनतात ना, हे सगळे देशी पब्लिक आहे. आपण काही जपानमधनं किंवा कुठून इम्पोर्ट करत नाही. आपण केलं तर अमेरिकेची किंवा पाश्चिमात्य देशांचं अनुकरण जरूर करतो, कारण ते अनुकरण खूप चटकदार आहे, ते आपल्याला खूप आवडतं. इथे दिवसेंदिवस आपली लोकसंख्या वाढते आहे. एकशे वीस कोटीवरनं एकशे पंचवीस, सव्वीस, तीस करत आज एकशे एक्केचाळीस कोटी झाली. वाहतूक वाढलेली आहे, सरकारचा इन्कम वाढलेला आहे, सरकारने खूप कामं काढलेले आहे, ट्रान्झॅक्शन वाढलेले आहे, घाण वाढली आहे, कचरा वाढला आहे, खड्डे वाढले, बिल्डिंग वाढल्या, मलमा वाढला, अतिक्रमण वाढलं, हायटेक भ्रष्टाचार पण वाढला. एवढेच काय, जेवढे कॉम्प्युटर, वॉशिंग मशीन, इलेक्ट्रॉनिक्स आहे ना, याचा कचरा पण वाढला आहे. आणि अशातच आपल्या पंतप्रधानांनी काय केलं, पाच दिवसांचा आठवडा करून ठेवला आहे. म्हणजे सामान्य माणसाची नाचक्की कशी करावी हे ते यांच्याकडनंच शिकायचं. वरून जयंत्यांच्या सुट्ट्या वेगळ्या, सणवारांच्या सुट्ट्या आहेत ना त्या वेगळ्या. हां, पण या दोन दिवसाच्या सुट्टीच्या वेळामध्ये जर यांची मोठी सभा असेल ना, तर चपराशापासून कलेक्टरपर्यंत सगळ्यांनी आलं पाहिजे आणि सामान्य जनतेने पण आलं पाहिजे, कारण टाळ्या कोण वाजवणार ना. सामान्य जनतेचा जन्म तेवढ्याचसाठी झाला आहे, येऊन टाळ्या वाजवा. मला असं वाटतं समान नागरी कायदा आला पाहिजे. म्हणजे रविवारी ट्रॅफिक पोलीस नको, पाणी पुरवठावाले नको, वीज कर्मचारी नको, रेल्वे चालवणारे नको, बसवाले नको. सुट्ट्या द्यायच्या ना, मग सर्वांनाच द्या, फक्त यांना द्या आणि त्यांना नका, असं का बरं करायचं ना. आणि आपले पंतप्रधान मारे स्वतःची उदो उदो करतात. ते म्हणतात मी नऊ वर्षात एकही दिवस सुट्टी न घेता काम करतो, सकाळी चारला उठतो, योगा करतो, रात्री एक एक वाजेपर्यंत काम करतो. मग जर देशाचा पंतप्रधान एवढं काम करू शकतो, मग यांना सात दिवसात दोन दिवस सुट्ट्या कशासाठी ना? हे काही ते ते आहेत का लोक? पंतप्रधानांनी पण शनिवार रविवार सुट्टी घ्यावी आणि सुट्टीच्या दिवशी पण आराम करावा, म्हणजे बाकीच्या लोकांना पण सुट्ट्या मिळतील ना. किंवा जसं सातही दिवस रेल्वे, बस, पाणी पुरवठा, वीज पुरवठा सुरू असतो, हॉस्पिटल सुरू असतात, तसे सातही दिवस सरकारी खाते आणि बँका पण सुरू पाहिजे. किमान दहा ते पाच तर असायला पाहिजे ना.